तुम्ही पोवप शकता सगळे उदक आसा ते रजन बाब किती झाले किती या फावटी तू रिक्वेस्ट म्हणता थँक्यू म्हणता बरं शेतान पण इतकं लोट येतात सून ते सायडीच्यान हून येतात आणि सगळे पण तरव घातलेलो आणि फर्स्ट ऑफ ऑल सांग तुझे नाव सांगा गाव हो गाव आमचा बांबोली विलेज वॉर्ड नंबर टेन वॉर्ड नंबर टेन आणि इतकं करताले इतलो हे येयलो

ओके देवती असल्या कारण डायरेक्ट सकल सकल सो या फुटी पहिलेच इतके उदके चढ उद्या लुकसान घ्या फिर किती लाय तुम्ही शेतात पण पहिला मिरसंगो लागेल वांगे लायतालो जे वाल राहतालो किती लावतालो न आणि आता हो सिजन जे आसता पण तेव्हा ते हे जाता सिजन सीझन भात लाव आम्ही ते ज्योती म्हणजे उकडे तांदवांचे ते

ফিলাম ফ্রেশ পয়োজন ও আপনার চান্স না মাস বুড়লে মাস পড়া ওই টাইম যাওয়া পড়লো নো

सो so, आता तुझी किती किती मागण्या एग्रीकल्चर डिपार्टमेंट कडे जाऊ एग्रीकल्चर ज्यान किती हां त्यांका नुकसान झालं त्या तुमका किती मिळाले पुरो ना कृषी कार्ड बी असले की दे सग्या हां तुझे ओ असं माझ्याकडे सगळे कृषी कार्ड बी असले हां किती फॉर्मलटी केला दिला तुयांनी बी दिला सगळं नो डिपार्टमेंट आता नु आता तुने नुकसान झालं मंडीला दिदे ना आता काय ना ये आता दोन दिवसाचच येणार सो पावसा लागून तुमचं नुकसान झाले म्हट

आमी आतां पळयता की गोंयभर खूब जाण की शेत काम करपाक खूब कमी भुरगे आसा सो आतां आमी बांबोया गांवांत आयल्ले ही आतां पणजे सिटी लागून लागूनच गांव आसा बट हो राजन गांव सम भुरगो आसा तो शेत करतलो आनी तेका अकस्मात ह्या वर्सा पावस चड पडल्या कारणान सगळें उदक तेज्या शेतान घुसलें तेणी हें लायिल्लें भात लायल्लें ह्या फावटी आ, ते सगळे त्याचे नुकसान झालं म्हणजे जवळपास दीड लाखाचे लुकसान सो तो सो एग्रिकल्चर डिपार्टमेंट मागणी करता की आपले जे देड लाख सुमार नुकसान झालं ते नुकसान भरपाई दिवची कारण या फी त्यांनी आता तरवळ तो म्हणतात सगळं त्याचं सकल पोव शकता सगळं आडवो पडला सो त्याची मागणी आहे की, की हेल्प करचे कारण शेतात तेजे पोटाचा धंदो सगळं पोटापणाचा सगळं त्याचा धंदो चालता आणि थंसून त्याची इनकम असा सो आम्ही मागणी करता की एल डिपार्टमेंट जे त्यांच्या हेल्प करते कारण शेतकार म्हणतात गोयंतर खूप कमी जात गेलेले असा आणि ते वाचोवची गरज असा सो असं यंग भुरगे जे शेतात देवतात त्यांना सरकार सपोर्ट करतो अशी मागणी करता प्रुडंटा खाती बांबोळेच्या रुपेश राऊत